नमस्कार सर्वांना, सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन अशा व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, बघू शकता तुम्ही आता मस्त असा ब्लॉग काल काही टाकणं झालं नाही. मस्त असं दिवाबत्ती वगैरे केलेली आहे, तुळशीला वगैरे दिवा लावला, धूप लावले, मस्त असं प्रसन्न वातावरण दिसतंय. आणि थोड्याशा चला म्हणलं थोड्याशा गप्पा मारूया. तर बघा बाहेरचं पण असं मस्त असं वातावरण आहे. आणि आपल्या आज काय बाहेर काय आ बरं आता तुम्ही आलावाच भरणाला येता पण आहे.
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है।
बाहेर कॅमेरा धरण्याची सवय नाही बरं का, म्हणजे असं थोडंसं समजून घ्या. आणि या क्या हो, आता माझे दोन शब्द झालेले आहेत, आता ह्यांचे दोन शब्द ऐकू द्या. इकडे की ऐकूया.
तो उससे मेरा क्या फायदा, मुझे क्या मिल रहा है, मुझे क्या दे रहा है कोई?
या इकडं, या हो इकडं, तुमचे दोन शब्द ऐकू द्या मला.
वायर जोडायची मला.
हो, तुमचे दोन शब्द ऐका, बोला काहीतरी.
हां, चला, जय श्रीराम, नमो नारायण, शुभ संध्याकाळ.
हां
आज आता उद्या अमावस्या चालू होणार आहे.
हां हां हां
किती वाजल्यापासून आहे अमावस्या? काहीतरी 6 वाजल्यापासून ना लवकर.
हां.
हां, नाही नाही, खाली होतं.
येड लागले का? नाही, मला वाटलं
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।
येड लागले.
हा हा, अमावस्या चालू होणार आहे तर कोण गाड्या घोड्या चालवत असेल, कोण कामाला जात असेल, सरपण काटूक काय उद्या आणत नाही ती अमावस्याचं.
<laughs> हां हां हां, सर पण आणत नाही तर.
हां, म्हणजे तोडीत बी नाही ती, घरच्या घरी समोरचं असलं तर चुलीत आणि काय त्याला काय नाही, पण असं रानात नाही ती सरपण हे ते आणून टाकते.
हां हां हां. हम्म, हम्म,
तर तेवढी काळजी घ्या सर्वांनी. तर सर्वांना जय श्रीराम.
हम्म.
परत एकदा नमो नारायण.
इकडे हित्त बोला, हित्त बोला.
झालं, मला वायर जोडायची ग. झालं की आता, बोलून घ्या.
हां हां, जोडा म्हण, हित्त बोला.
झालं की आता, आणखीन काय बोलायचं बोला.
हां, सर्वांना चला, त्यांचे पण दोन शब्द झालेले आहेत. तर त्यांना बोलायचं म्हणलं तर खूप कंटाळा येतोय. बोलायचा कंटाळा म्हणजे काय सांगायचं नाही, इतकं प्रमाणाच्या बाहेर कंटाळा येतो. सर्वांना पुन्हा एकदा माझ्याकडून सर्वांना पुन्हा एकदा शुभरात्री. आणि बघा मस्त असं तुम्हाला म्हणलं होतं सकाळचं वातावरण वगैरे दाखवते, पण काय दाखवलंच नाही. बघू, दाखवते तुम्हाला एक दिवशी वातावरण. बघा कसं वाटते कसं नाही, कमेंट करून सांगा. छान असं बाहेर वातावरण आहे. आणि थांबा आता आता बघा की काहीतरी काहीतरी तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा बरं का. त्यांनी काही व्हिडिओ वगैरे पाहत नाही तर तुम्ही सांगा, मी त्यांच्यासोबत त्यांच्यावरती कोणता प्रँक करू न उद्या. हां, उद्या सांगू शकता तुम्ही, उद्या सांगा मला कमेंटमध्ये. ते काय आता नाही तर आतमध्ये आहे तर तुम्ही कमेंट करून सांगा त्यांच्यावरती कुठला प्रँक करू आणि <laughs> व्हिडिओ बघायला आवडेल ते. चला चला आता भेटू पुढच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. चला सर्वांना श्री स्वामी समर्थ.